ला, मधील इंडस्ट्री झोन हटवा चंदगड नगरपंचायत हद्दीतील प्रस्तावित इंडस्ट्री झोन रद्द करून रहिवाशी झोन करावा यासाठी गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी नगरपंचायतीसह तहसील कार्यालयावर बाधित क्षेत्रातील रहिवाशांनी इंडस्ट्री झोन हटाव कृती समितीच्या वतीने रंजित गावडे यांच्या नेतृत्वात धडक मोर्चा काढला याची तात्काळ दखल न घेतल्यास 15 ऑक्टोबर पासून उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे या बाबतचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले नगरपंचायत प्रस्तावित इंडस्ट्री झोन रद्द करावा यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतली असून याविषयी नगररचना विभागाच्या सचिवांना सूचना करण्यात आल्या होत्या त्यानुसार नगररचना सचिव आणि चंदनगर नगरपंचायत येथील मुख्याधिकारी यांची बैठक झाली मात्र कृती समितीला अंधारात ठेवून इंडस्ट्री झोन हटवण्याच्या मागणीचा विचार केला गेला नसल्याचे निवेदनात नमूद केले आहे सध्या प्रस्तावित झोनमध्ये तीस ते पस्तीस कुटुंबांचे वास्तव्य असून आर त्यांचे आर्थिक तसेच मानसिक खच्चीकरण केले जात आहे त्यामुळे याबाबत गांभीर्याने विचार होऊन हा रेड झोन एरिया रद्द करून येलो झोन करण्यात यावा तेथील इंडस्ट्री झोन हटवावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे अन्यथा दिनांक पंधरा ऑक्टोंबरपासून उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे या निवेदनावर फिरोज इकबाल सय्यद गुरुनाथ चंद्रकांत मंडलिक मुश्ताक अब्दुल खादर गोए जुबेर दस्तगीर आगा जावेद शेरखान फारुख शेरखान रणजित भोसले भरत जगन्नाथ माने इसाक खादर पटेल मोहसिन करीम बेग यांच्या सह्या आहेत